निवडणूक काळात I A S अधिकाऱ्यांची नियुक्ती स्वतःच्या गृह जिल्ह्यात. बुलढाणा जिल्हा परिषदच्या सीईओ नियुक्ती वादात. सीईओ विशाल नरवाडे यांची तात्काळ बदली करण्यात यावी, विरोधकांची मागणी. लोकसभा निवडणूक काही दिवसावर येऊन ठेपलेली असताना एका नवख्या I S I अधिकाऱ्याची नियुक्ती त्याच्याच गृह जिल्ह्यात केल्याने आता ही नियुक्ती वादात सापडलेली आहे. या नियुक्तीमुळे आगामी लोकसभेच्या निवडणुकीत मतदारावर प्रभाव पडू शकतो, अशा आशयाची तक्रार आता विरोधकांनी निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. हे आहेत दोन हजार वीसच्या बॅचचे I A S अधिकारी विशाल नरवाडे. बुलढाणा जिल्ह्यातील धाड या गावचे हे रहिवासी आहेत. मात्र ऐन निवडणुकीच्या काळात म्हणजे एक महिन्यापूर्वीच I A S Vishal Narwade यांची बदली बुलढाणा जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर करण्यात आली. खरं तर निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कुठल्याही अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला त्याच्या स्वतःच्या जिल्ह्यात निवडणूक काळात नियुक्ती देण्यात येत नसते, असा सक्त निहाल असूनही मात्र विशाल नरवाडे यांची नियुक्ती निवडणुकीच्या तोंडावर देण्यात आल्याने आता वादाला तोंड फुटले आहे. त्यामुळे विशाल नरवाडे यांची बदली करण्यात यावी अशी मागणी आता राष्ट्रीय आझाद हिंद संघटना व विरोधकांनी केलेली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय निवडणूक आयोग दिल्ली यांनी संपूर्ण राज्यांना स्थानिक रहिवासी असलेल्या I P S I S अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे निर्देश तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दिलेले आहेत. त्यामध्ये कुठेही पळवाटा राहता काम नाही, स्थानिक जिल्ह्याच्या सीमेलागत सुद्धा कुठं बदली करता कामा नये एवढे स्पष्ट निर्देश आहेत. त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यातले कर्तव्यदक्ष अधिकारी नरवाडे साहेब जिल्हा परिषदचे शिव आहेत, त्यांचे वडील एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत. असे असताना त्याचा प्रभाव स्थानिक मतदारावर पडू शकतो. देशातली सर्वात मोठी लोकशाहीची प्रक्रिया राबवणारी लोकसभेची निवडणूक आहे, त्याच्यावर यांच्या पदाचा आणि इथं स्थानिक रहिवासी असल्याचा कोणताही प्रभाव पडू नये यासाठी आम्ही भारतीय निवडणूक आयोग, महाराष्ट्र निवडणूक आयोग, मुख्यमंत्री यांच्याकडं त्यांची बदली करण्यात यावी ही एक संविधानिक मार्ग मागणी केलेली आहे. लवकरच त्यांची बदली होईल, अन्यथा आम्हाला नाईलाजास्तव आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल, जेणेकरून आमच्या जिल्ह्याचं नाव खराब होता कामा नये, आमच्या अधिकाऱ्याचं नाव खराब होता कामा नये, यासाठी आम्ही ही मागणी करत आहोत.
विशाल नरवाडे हे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील धाड या गावचे रहिवासी आहेत, तर त्यांचे वडील एका राजकीय पक्षाचे पदाधिकारीही आहेत. त्यामुळे विशाल नरवाडे यांच्या नियुक्तीने आगामी लोकसभेच्या निवडणुकीत मतदारावर प्रभाव पडू शकतो व आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होऊ शकते. त्यामुळे विरोधकांनी राज्य व केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जिल्हाधिकाऱ्यामार्फत तक्रार केली आहे.
तसेच मेलद्वारे मुख्य निवडणूक आयुक्त राज्य व केंद्रीय, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, गृह महाराष्ट्र राज्य यांच्याकडे तक्रार करण्यात आली आहे. त्यामुळे विशाल नरवाडे यांची तात्काळ बदली करण्यात यावी अशी मागणी त्यात करण्यात आली आहे. आता निवडणूक आयोग यावर काय निर्णय घेते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. Bureau report, live Maharashtra one news, Buldhana.